amravati च्या वसंत टॉकीज समोर असलेल्या ममता लॉटरी दुकानाचं उद्घाटन गौरीशंकर शर्मा यांच्या हस्ते करण्यात आलं. मिझोराम सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या या दुकानात गोल्डन लोटो लॉटरी उपलब्ध आहे. सरकारी लॉटरी, सरकारी बक्षीस अशी त्याची मुख्य घोषणा आहे.
आपले नशीब आजमाविण्याची इच्छा असल्याने संधी देण्यासाठी ममता लॉटरी सुरू करण्यात आली आहे. गौरीशंकर शर्मा यांच्या आशीर्वादाने ममता लॉटरी दुकानाचे उद्घाटन करण्यात आलंय. पुण्या वसंत टॉकीज समोर असलेल्या ममता लॉटरी दुकानात मिझोरम सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या या दुकानात गोल्डन लोटो लॉटरी उपलब्ध आहे. सरकारी लॉटरी, सरकारी बक्षीस अशी त्याची मुख्य घोषणा आहे. ममता लॉटरीचे संचालक शरद नागरिया यांनी सांगितले आहे की लॉटरी ही पूर्णपणे पारदर्शक आहे आणि त्याचे निकालही यूट्यूबवर थेट प्रक्षेपित केले जातात. तिकिटे मिळवण्यासाठी ग्राहकांना दुकानात येऊन वेगवेगळ्या किमतीची तिकिटे निवडण्याची संधी मिळेल, असेही ते म्हणाले. या उद्घाटनाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
तर राजकमल चौकात असलेल्या जैन लॉटरी दुकानाचं भव्य उद्घाटन रमेश जैन यांच्या हस्ते करण्यात आलं. या लॉटरी शॉपचे संचालक रिंकू जैन आहेत, ज्यांनी परिसरातील लॉटरी प्रेमीसाठी ही एक नवीन सुरुवात केली असल्याचं सांगितलंय.
राजकमल चौकात जैन लॉटरीचं दुकान सुरू करण्यात आलंय. रमेश जैन यांच्या आशीर्वादाने या दुकानाचं उद्घाटन करण्यात आलंय. या लॉटरी शॉपचे संचालक रिंकू जैन आहेत, ज्यांनी परिसरातील लॉटरी प्रेमींसाठी ही एक नवीन सुरुवात असल्याचे म्हटले आहे. मिझोरम सरकारद्वारे संचालित गोल्डन लोटो लॉटरी ही दुकानात उपलब्ध आहे, जी ग्राहकांना सरकारी लॉटरी, सरकारी बक्षीस या घोषवाक्याखाली पारदर्शक आणि विश्वासार्ह सेवा प्रदान करते आहे. संचालक रिंकू जैन यांनी सांगितले की या लॉटरीचा निकाल यूट्यूबवर थेट प्रक्षेपित केला जातोय, त्यामुळे या प्रक्रियेत पारदर्शकता आहे. दुकानाच्या उद्घाटनावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचे कौतुकही केले आहे.
हे दुकान परिसरातील रहिवाशांना त्यांचं नशीब आजमावण्याची आणि मोठी बक्षिसं जिंकण्याची उत्तम संधी प्रदान करते. लॉटरीचं तिकीट जिंकून अनेक जण श्रीमंत झाल्याचे उदाहरण आहे, तर अनेकांनी आपले स्वप्न त्याद्वारे पूर्ण केले आहेत.